नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. शेतकऱ्यांशी संबंधित प्रत्येक महत्त्वाच्या माहितीसाठी सर्वप्रथम स्वतःसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आताच शेतकऱ्यांसंदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. राज्यातील सर्व मंडईतील संप संपला. सर्व मंडईंमध्ये पुन्हा लिलाव सुरू. यावेळी अवकाळी पाऊस आणि दुधाच्या नुकसानीची भरपाई द्यावी. तर आठ हजार कोटींच्या मागण्या मांडल्या. शेतकऱ्यांच्या तीन लाखांच्या विम्याच्या आगाऊ नोटिसा फेटाळल्या, आयुक्तांच्या सूचना. यवतमाळ जिल्ह्यातही हीच स्थिती. कहरत बाजार समितीत गुळाचा भाव अठ्ठ्याहत्तरशे रुपयांच्या पुढे तर सातारा बाजार समितीत गुळाचा भाव अडुसष्टशे चाळीस रुपयांच्या पुढे पोहोचला. गाव मंडई समितीच्या आवारात कुठे बेपर्वा सौदे सुरू झाले. चांगला प्रतिसाद. प्रति किलो दोनशे पंचाहत्तर रुपये उच्च दर दोन हजार रुपये चा किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता जारी. त्रेसष्ट हजार शेतकरी सावकाराच्या जाळ्यात अडकले. अमरावती जिल्ह्यात गेल्या नऊ महिन्यांत कर्जदार वाढले आहेत. काजू हमी भाव परिषदेत जाहीर करावा, अन्यथा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याची मागणी दोडामार्ग येथे झालेल्या बैठकीत करण्यात आली. गोरेगावचे शेतकरी पाच दिवसांपासून संपावर असून, सोयाबीन, कापूस, कांदा, रेपसीड पिकांना नवीन चांगला भाव मिळाल्याने शेतकरी बांधव आंदोलन करत आहेत. हवामान खात्याचा शेतकऱ्यांना इशारा, सर्व शेतकरी बांधवांनी सावधानता बाळगावी, गारपीट आणि वादळी पावसाचा इशारा. उद्या पुण्यासह महाराष्ट्रातील अनेक बाजारपेठा बंद राहणार आहेत. देशात फुलकोबीच्या दरात सुधारणा झाली. मागणीनुसार किंमत राखणे. फळांमध्ये कलिंगड, द्राक्षे कळमना बाजारात तूर व हरभऱ्याच्या दरात सुधारणा झाली. त्यासोबतच आज सोयाबीनच्या दरातही काहीशी वाढ झाल्याने शेतकरी बांधवांमध्ये आनंदाची लाट उसळली. कांदा, मेथी आणि कोथिंबिरीच्या दरात सुधारणा झाली असून, आज महाराष्ट्रातील सोलापूर मंडईत कांदा, मेथी आणि कोथिंबिरीच्या दरात कमालीची वाढ झाली आहे.
नाशिक मंडईत हिरव्या मिरचीची आवक घटली. शेतकऱ्यांशी संबंधित प्रत्येक महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.